खाजगी कंपनीने इंटरनेटचे दर वाढवल्याने ग्राहक कमालीचे संतापले आहेत. अमरावती जिल्ह्यातील मोबाईल धारकांची बी एस एन एलला पसंती असून ग्राहकांची तीव्र नाराजी आहे. अमरावती जिल्ह्यात बी एस एन एलचे सत्तावीस दिवसात पंधरा हजारांवर ग्राहकांनी सिम कार्ड घेतलेत. अमरावती जिल्ह्यात बी एस एन एलचे एक लाख बावन्न हजार ग्राहक असून जिओसह खाजगी कंपनीने इंटरनेटचे दर वाढवले असल्याने ग्राहकांची सरकारी कंपनी बी एस एन एलकडे धाव आहे.
मोबाईल आणि इंटरनेटचा आज हे विद्यार्थ्यापासून तर एज्युकेटेड नोकरीवाले असो, सर्वांना आज याची गरज आहे. आणि एका दमाने या म- कंपन्यांनी, जिओ असो, एअरटेल असो, या सर्व कंपन्यांनी एका दमाने दर वाढव वाढवणे यामुळं एकदम आज अ, पूर्ण जे देशामध्ये आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये, आज अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वांची धाव ही बी एस एन एल कंपनीकडे जात आहे. बी एस एन एलच्याच इकडे आज वळत आहे. यांनी जो वाढ- याचा रोष आहे, या कंपन्याच्याबद्दल ना सामान्य नागरिकांमध्ये खूप रोष आहे आणि यांनी आज जो दर वाढवला याच्या विरोधात काही ना काही शासनाने यांच्या कंपन्यावर शासनानं कडक कारवाई करावं अशी आमच्या सर्व सामान्य जनतेची आणि कार्यकर्त्याची याच्यात मागणी आहे.